महत्वाचं म्हणजे आमचे नववी आठवी फेरी होती घराची, कबाले नव्हते आम्हाला.
बर बर बर
तर त्यांनी महत्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला कबाले दिले, ते परवाच दिले कबाले.
कधी दिले कबाले ते?
आमचे पोरं तर सगळे मोदीकडंच आहेत.
बरं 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 कसं काय मोदीकडे?
हम्म, हम्म. म्हणजे त्यांना हे दिलं आहे, रॅशन दिलं आहे फुकट.
बरं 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 बरं
हां, आणि काय काय योजना चालू केलं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरच सगळ्याचे भक्ती आहे.
कामाच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर abhimanyu Pawar साहेबांचं काम खूप उत्तम आहे.
म्हणल्यावर सका भाऊ जम्पर पीस घालना गेलाय हो, बोलना सुद्धा गेलाय.
हम्म.
मग साडेसात स्वतः कामापुरतं बी जरी दिलं समजा ट्रस्ट म्हणून दिलं किंवा या निवडणुकीपुरतं जर दिलं की हो त्यांनी, आता पुन्हा अजून तीन हजार देतो म्हणाले तर मग ते त्यांनी महिलासाठी केलेच की काम.
हम्म. हम्म.
abhimanyu Pawar साहेबांना करणार.
कसं काय abhimanyu Pawar साहेबांना?
खूप कामं केले त्याने. गावचा कारखाना, आम्हाला रोजगार मिळत नव्हते, कारखान्यामध्ये रोजगार दिले.
वातावरण अपमान पवारचं.
पवारांचं आहे.
हा, पवार.
बरं, येते निवडून वाटते का?
हा, शंभर टक्के.
विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. सगळ्या महाराष्ट्रभरामध्ये जे मुख्य लढत आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे सगळेच उमेदवार, त्याचबरोबर काही अपक्ष उमेदवार यांचं आता जोरदार प्रचार यंत्रणा कामाला लागलेली आहे. मी आता सध्या आहे औसा विधानसभा मतदारसंघाच्या या परिसरामध्ये. हे एक मुख्य गाव आहे killari, एक प्रमुख गाव आहे या मतदारसंघामधलं. हे गाव ज्यावेळेस त्र्याण्णवचा भूकंप झाला होता त्यावेळेस संपूर्ण देशभरात आणि जगभरामध्ये हे गाव चर्चेला गेलं होतं. आता या गावातली नेमकी परिस्थिती काय आहे, लोक या सगळ्याबद्दल काय विचार करतात आपण जाणून घेणार आहोत. इथली लढत अशी आहे की महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत ते म्हणजे विद्यमान आमदार इथले अभिमन्यूजी पवार आणि महाविकास आघाडीकडून या ठिकाणी दिनकरजी माने असे यांची लढत असणार आहे. Dinkar Mane हे माजी आमदार आहेत आणि abhimanyu Pawar यांनी सुद्धा मागच्या पाच वर्षामध्ये इथं आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे लढत ही टक्कर ही जोरदार असणार आहे. पाहूयात आपण लोक काय म्हणतात, काय चर्चा करतात. इथं बस स्टँड आहे आणि या ठिकाणी काही लोक बसलेले आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काही सिनियर सिटीजन सुद्धा आहेत. काकू, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव महानंदा भारती.
काय करता तुम्ही?
मी पूर्वी सामाजिक कार्यकर्ते ते स्त्री आधार केंद्रामध्ये काम करत होते, आता घरीच आहे आता.
बर बर मग आता सध्या घरीच आराम करता?
हां हां आराम म्हणजे कामं करते बाईक महिलांचे, पण संस्था गेल्यामुळं इथले गावातलीच कामं करत असते.
हां, महिलांची कामं करता, गावातलीच कामं करता. बरं, काय म्हणता आता एकंदरीत तुमचं गाव एक महत्त्वाचं गाव आहे, औसा विधानसभा मतदारसंघामध्ये एक मोठं गाव आहे समजा, है ना, आणि याच्यावर बरेचशा गोष्टी अवलंबून असतात निवडणुकाच्या.
हम्म. killari.
तर काय वाटतं एकंदरीत गावाचा कसा कौल आहे, कुठल्या बाजूला आहे?
आता तसं बघायला गेलं तर आमचं गाव काय बारीक नाही हो, मोठं गाव आहे आमचं.
हां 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 हां
मग त्या मानानं विकास म्हणलं तर मग आता सगळाच विकास होऊ शकत नाही हो एकच टायमाला.
हां हां हां
मग आता त्यांनी केले तर आमदार साहेबांनी केले तर कामं चांगले.
बर बर बर
आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे नववी आठवी फेरी होती घराची, कबाले नव्हते आम्हाला.
बर बर बर
तर त्यांनी महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला कबाले दिले, ते परवाच दिले कबाले.
कधी दिले कबाले ते? बर बर बर
परवा म्हणजे एक पंधरा दिवस झालं, पंधरा दिवस झालं बघा.
बर
महत्त्वाचं त्यांनी आमचे कबाले दिले, आम्हाला राहायला घर दिलं.
किती लोकांचे नव्हते कबाले असे?
दोनशे
बर बर बर
चारशे चारशे लोकांचे
चारशे लोकांचं होतं.
काही लोकांचे दिलं नाही.
नव्हते कबाले. हां काय लोक
बर बर काय म्हणता? बरं, मग आता काय बाकी महिलांचं काय प्रश्न आहेत? आता समजा इथं Dinkar Mane यांनी सुद्धा ताकद लावायला सुरू केलेली आहे, त्यांचं वातावरण कसं आहे एकंदरीत?
आता त्यांचं बी वातावरण बरंच आहे, कारण जरांगे पाटील सांगितलेत ना सुपडा साफ करायचा आहे म्हणून.
बरंच आहे त्यांचं. हम्म. अच्छा,
आता ते <laughs> आता ते मराठ्याचा प्रश्न आता सर्वसामान्य तर ह्याने आमदार साहेबांनी चांगलं काम केलं, पवार साहेबांनी.
बर बर बर
आता कसं आहे जनता जनार्दन आहे बघा.
नाही, काही लोक तक्रार करतात आमदार साहेबांचा इथं जनसंपर्क कमी आहे वगैरे, असं काय आहे का?
हां आता तसं नाही, आता एका एकशे अठ्ठावन्न गाव आहेत, प्रत्येकालाच भेटायचं म्हणल्यावर शक्य नाही.
हम्म.
कुण्या बी आमदाराला राहू दे, Dinkar Mane राहू दे किंवा abhimanyu Pawar राहू द्या.
बरं ठीक आहे, आपण ह्याच्या पलीकडे जाऊ.
हां
आपण आता मला सांगा की महायुत महायुतीच्या काळामध्ये काही योजना आल्यात महिलांसाठी. बऱ्याचदा असं पण इथं बोललं जातं विरोधकांकडून की हे फक्त निवडणुकीपुरता स्टंट आहे, जसं की मग लाडकी बहीण योजना आहे, दुसरे वेगवेगळ्या योजना आहेत. तुम्हाला काय वाटतं असं?
अहो लाडकी बाई हे स्टंट जरी निवडणुकीपुरता जरी असला तरी एका महिलेला विचारायचं की बाबा साडेसात हजार रुपयाची काय आहे परिस्थिती.
हम्म. हम्म.
कामाला जाणाऱ्या महिलाला जरी विचारलं तुम्ही साडेसात हजार एकदा जरी द्यायचं म्हणल्यावर सका भाऊ जम्पर पीस घालना गेलाय हो, बोलना सुद्धा गेलाय.
हम्म.
मग साडेसात स्वतः कामापुरतं बी जरी दिलं समजा ट्रस्ट म्हणून दिलं किंवा या निवडणुकीपुरतं जर दिलं की होते नी, आता पुन्हा अजून तीन हजार देतो म्हणाले तर मग ते त्यांनी महिलासाठी केलेच की काम.
हम्म. हम्म.
मग चा एकंदरीत चांगलं झालं हो.
म्हणजे चांगलं झालं म्हणायचं तुम्हाला थोडक्यात.
आभार मानल्या महिलांनी की बाबा आमच्या सख्या बहिणी भावानं दिला नाही आम्हाला, ह्या भावानं दिला तर ह्या भावालाच द्यायचं आम्हाला मतदान.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी महिला खुश आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
हां.
आपल्यासोबत काही सिनियर आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
माझं नाव सिनाना दंडगुले, killari वॉटर वस्तीत.
कुठं राहता? इथंच का?
हां
बरं बरं. मग काय काय म्हणता, कसं आहे इथलं वातावरण?
हा, आमचे पोरं तर सगळे मोदीकडंच आहेत.
बरं बरं बरं.
हम्म, हम्म.
कसं काय मोदीकडे?
म्हणजे त्यांना हे दिलं आहे, रॅशन दिलं आहे फुकट.
बरं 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 बरं.
हां, आणि काय काय योजना चालू केलं आहे त्याच्यामुळं त्याच्यावरच सगळ्याचे भक्ती आहे.
आहे का?
हां, हाय.
तुम्हाला पगार आहे का? बरं बरं. कधी झाली ती पगार?
पगार माझं पहिलं झालं आहे पाच सहा वर्षाच्या पहिला.
तेव्हापासून चालू आहे आतापर्यंत.
हम्म, हम्म.
बरं, मग बाकी दुसरं काय म्हणता येतं? काँग्रेसचं वातावरण कसं आहे?
काय नाही, काँग्रेसचं वातावरण तेवढं नाही.
काय नाही तेवढं.
नाही नाही.
बरं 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 बरं. ठीक आहे, आता बघूया तुम्हाला तुम्ही तसा विचार करता. killari च्या परिसरातील आपण नागरिकांसोबत चर्चा करत आहोत आणि जाणून घेत आहोत की कसं वातावरण आहे, कुठल्या बाजूने आता जनतेचा कौल असणार आहे. आपल्यासोबत एक सर आहेत. काय नाव आहे सर आपलं?
सतीश भोसले.
काय करता सर तुम्ही?
मी रिटायर शिक्षक आहे,
रिटायर्ड शिक्षक आहेत तुम्ही. बरं, कधी झाले रिटायर?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी झाले का? बरं बरं. मग काय म्हणते, गाव हेच आहे का?
हो, प्रॉपर इथलाच आहे.
बरं, मग काय म्हणते वातावरण गावातलं?
वातावरण अतिशय सुंदर आहे.
बरं, कुणासाठी सुंदर आहे पण हे पण प्रश्न आहे.
आता एक सांगतो, याच्या अगोदर आता दोन्ही बी त्या ठिकाणी दोघांनी बी कामं केले, परंतु कामाच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर abhimanyu Pawar साहेबांचं काम खूप उत्तम आहे.
हां, बरं बरं बरं.
त्याच्यासाठी काय म्हणतोय की अडीच वर्षामध्ये ह्यांनी हे काम केलेलं आहे.
हम्म.
अडीच वर्षामध्ये पाणंदमुक्तीचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आता माझं शेत त्या ठिकाणी नदीच्या काठालाच आहे, तिकडं पाऊलवाट देखील नव्हती, परंतु आज त्यांनी जवळजवळ दहा फुटाचा रस्ता त्या ठिकाणी करून दिलेला आहे.
बरं. हम्म. बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, मी शिक्षक म्हणून या ठिकाणी मी बोलतो आहे.
हम्म.
मी महाराष्ट्र विद्यालय killari मध्ये मी प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी मी सात वर्ष काम केलं आहे.
बर बर.
आणि ज्यावेळेस आघाडी सरकार होतं आणि मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते आणि त्या पिरियडमध्ये शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड होत्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जे शिष्यवृत्तीच्या ज्या परीक्षा होतात त्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये एन एम एसची परीक्षा म्हणजे आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा असतात ते फक्त आठवीला होतात.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि त्या परीक्षेमध्ये जर विद्यार्थी जर पास झाला, पात्र झाला, तर एका विद्यार्थ्याला बारा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते.
हम्म, हम्म. बर.
आणि ती कुठंपर्यंत मिळते तर ते बारावीपर्यंत मिळते, म्हणजे पाच वर्षापर्यंत मिळते. बारा पंचे साठ हजार रुपये शिष्यवृत्ती.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते आणि abhimanyu Pawar साहेब हे विरोधी पार्टीमध्ये होते, तर त्या पिरियडमध्ये ह्या परीक्षाच ऑल इंडिया लेवलवरच्या ह्या परीक्षा असतात, परंतु महाराष्ट्रामधल्या परीक्षा त्या झाल्याच नाहीत, वर्षभर झाल्या नाहीत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर.
दोन वेळेस परीक्षेच्या तारखा पुढे ढकलल्या.
हम्म, हम्म,
मग त्यावेळेस आमच्या शाळेतले काही शिक्षक, मनोज आडगळे म्हणून आहे, तो शिष्यवृत्तीचं काम करतो, सुंदर काम करतो. त्यांनी म्हणले की सर, मी जवळजवळ आपल्या शाळेतले विद्यार्थी तीस ते पस्तीस विद्यार्थी या परीक्षेमध्ये पात्र होतील, परंतु हे सरकार परीक्षाच घेत नाही, मग आमची मेहनत वाया जाईल सर, मग तरी आपण abhimanyu Pawar साहेबाला बोलावं असं मला वाटतं म्हणले.
बर. हम्म. हम्म, हम्म.
मग मी म्हणलं ठीक आहे, बसा गाडीमध्ये. आणि गाडीमध्ये घेऊन गेलो. त्यावेळेस साहेबांचं, पवार साहेबांची मिटिंग होती कलेक्टर ऑफिसला आणि त्यांचं ऑफिस आहे दयानंद कॉलेजच्या बाजूला.
हम्म.
त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी म्हणले की सर तुम्ही थांबा माझ्या ऑफिसमध्ये, मी आलोच मिटिंग संपल्यानंतर.
हम्म.
त्यांनी आल्यानंतर त्या ऑफिसच्या बाहेर जवळजवळ पाचशे ते हजार माणसं होती. मग त्यावेळेस मला वाटलं की आमचा कोण दखल घेणार आता इथं, एवढं साहेबापाशी गर्दी आहे म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु ज्यावेळेस साहेब आले, ऑफिसमध्ये गेले, त्यावेळेस पी एला सांगितले की त्यांनी सतीश भोसले सरला पहिलं पाठव माझ्याकडे, त्यांचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि तेवढ्यातून आम्हाला बोलवलं. मी सविस्तर प्रश्न सांगितला, सर आपल्या शाळेतील जवळजवळ पस्तीस विद्यार्थी या परीक्षेमध्ये पात्र होतात आणि ही जर परीक्षा नाही घेतली तर आठवीतले पोरं नववीत जायची वेळ आली सर, तर ही परीक्षा घ्या, कारण की ह्याला बारा हजार रुपये वर्षाला मिळतात ह्या परीक्षेमध्ये पात्र झालं तर, म्हणजे साठ हजार रुपये पाच वर्षापर्यंत मिळतात.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तर ही परीक्षेचे त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न सोडला पाहिजे सर.
बर.
आणि उद्या ज्याला अधिवेशन चालू आहे तुमचं म्हणलं, सोमवारी तुम्ही हा प्रश्न मांडा.
हम्म. हम्म,
साहेबांनी नीट समजून घेतले आणि अक्षरशः सांगतो, सोमवारीच त्यांनी वर्षा गायकवाड शिक्षण मंत्री होत्या, शिक्षण मंत्र्याला बोलायचं कळणार गेलं तर ततपप हुलेल त्या पिक्चर म्हणजे फिल्मी स्टाईलमध्ये अभिमन्यू पवारने त्या ठिकाणी प्रश्न म्हणतो, तारीख पे तारीख आपकी चल रही है बोले, क्यों परीक्षा हो सकती है क्या नहीं ये एन एम एस की, ये तो बता दो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलल्यानंतर वर्षा गायकवाडनी माफी मागितली, सर लवकरात लवकर आठ दिवसामध्येच परीक्षा घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी सांगितलं की ऑल इंडियामध्ये त्या ठिकाणी परीक्षा होतात, कटाप लागतं त्या ठिकाणी सगळं काही होतं, मग महाराष्ट्रामध्ये मध्ये का होत नाही?
हम्म, हम्म, हम्म.
आठ दिवसामध्ये परीक्षा पार पडल्या. आमच्या शाळेतले पस्तीस विद्यार्थी सर पात्र झाले, याचा मला अभिमान आहे.
अरे वा, पस्तीस विद्यार्थी.
पस्तीस विद्यार्थी पात्र झाले.
बर बर.
म्हणजे हे कोणाला श्रेय दिलं पाहिजे? abhimanyu Pawar साहेबाला दिलं.
हम्म.
जर आपल्या भागातील सर्वसामान्य नागरिक त्यांच्यापाशी कोणतंही जर घराणं जर घेऊन गेले तर ते पूर्णपणे ऐकून घेतात आणि त्यांचा प्रश्न तो सोडवताच, याचा माझा मला अनुभव आला.
हम्म.
अख्ख्या महाराष्ट्रामधून मुख्याध्यापकाचे मला फोन येत होते की सर तुमचं अभिनंदन, माझं नका म्हणा अभिनंदन करू, कारण काय साहेबांचं करा, कारण काय साहेबांनी हा प्रश्न सॉल्व्ह केला.
हम्म.
एवढंच नाही सर, परवा अपंग शाळेतल्या विद्यार्थ्यांचा म्हणजे शिक्षकांचा प्रश्न टेम्पररी होते दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, तर औशालाच मोठा कार्यक्रम झाला.
हम्म. हो बरोबर. हम्म.
अक्षरशः एका मुलीनं त्या ठिकाणी भाषण करत असताना तिने सांगितलं की हा प्रश्न आमचा सॉल्व्ह होतोय का नाही, रडत होती मुलगी, अख्खं सभागृह रडत होतं सर.
हम्म.
त्या चारशे ते साडेतीनशे ते चारशे शिक्षकाला न्याय मिळवून देण्याचं काम abhimanyu Pawar साहेब. असे एक नाही सर, आमचा कारखाना हा डबघाईस आलेला कारखाना होता,
हम्म. आता सुरू झालाय कारखाना?
सुरू झाला दुसरं गळीत हंगाम त्या abhimanyu Pawar साहेबांच्या हस्ते होत आहे.
बर.
आज व्यापार वाढला, सगळं काही वाढलं, नाहीतर हा भंगारलाच काढलेला होता कारखाना.
हम्म. बर.
तर असं एक सुंदर असं स्वरूप abhimanyu Pawar साहेबांनी.
हम्म. आता आता एकीकडे लाट आहे म्हणतात महाविकास आघाडीची, आणि त्याच्यामध्ये मग आता काही लोक बोलताना म्हणाले की आता मशाललाच आम्ही हे करणार आहे ना, काय विरोधक म्हणून समजा ते कसे आहेत दिनकर मानेंचं क इथं कसा प्रभाव आहे?
नाही नाही, दिनकर साहेबांचाही त्या ठिकाणी प्रभाव आहे, कारण का दहा वर्षे त्यांनी आमदार होतेच, परंतु विकासाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर abhimanyu Pawar साहेबांना त्यांना त्या ठिकाणी तोड नाही, कारण की अडीच वर्षामध्ये जवळजवळ तीन हजार कोटी रुपये औसा तालुक्याला त्या ठिकाणी, औसा तालुका पाण्याचा कायमचा प्रश्न होता सर.
हम्म, हम्म, हम्म. Okay okay. हम्म. हम्म,
बसवसा बसवेश्वर आपलं बसवराज पाटील हे आमदार होऊन गेले, दहा वर्षे त्यांनी होते, Dinkar Mane साहेब होते, त्याच्या अगोदरही होते, परंतु औशाचा पाण्याचा प्रश्न कधी मिटला नव्हता.
हम्म. हम्म.
तो साहेबांनी अडीच वर्षामध्ये त्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे.
हम्म.
म्हणजे कामाची धडपड आणि तळमळ साहेबाची खूप आहे, हे याच्यावरून आम्हाला दिसतं, कारण का अडीच वर्षामध्ये केलं
शे शेवटचा प्रश्न असा आहे की काय वाटतं मग, लागले यावेळेस सीट साहेबांचे तुमचं सीट लागेल का?
शुअरली लागणार सर, कारण काय लोक जागृत आहेत.
बर.
आणि Dinkar Mane साहेबांनी आम्ही आम्ही क्रांतिकारी जनकल्याण युवक संघातर्फे killari फेस्टिवल घेत होतो, साहेबांनी देखील आम्हाला स्टेज बांधून दिलेलं आहे बरं का Dinkar Mane साहेबांनी, त्याच्यामध्ये बी नाही, परंतु त्यांनीही काम केले, परंतु कामाच्या बाबतीमध्ये या माणसाला तोड नाही.
हम्म.
बरेचसे कामं त्या ठिकाणी बघितलं तर त्याच्यामुळं असं मला वाटतंय की या कामाच्या जोरावरतीच साहेब शंभर टक्के निवडून येतील.
बर. ओके. ठीक आहे, म्हणजे कामाच्या संदर्भात तुम्ही म्हणताय की ते एक नंबर आहेत समजा आपण असं म्हणूयात.
एक नंबर.
ठीक आहे, काय हरकत नाही, कारण प्रत्येकाला आपापला नेता असतो आणि म्हणजे सर शिक्षक आहेत, त्यांची वैचारिक मांडणी होती, तुम्ही कामाची लिस्ट सांगितलं तिथं की काय काय काम केले.
हो, आणखीन भरपूर आहे सर, त्यांची कामाची लिस्ट म्हटलं तर तुम्हाला वेळ पुरायची नाही, मी जवळजवळ दोन तीन घंटे बोलू शकतोय.
हां नाही खरं आहे. ओके. हां, तर सरांनी आपला डिटेल सांगितलं आहे. आपण तरुणांसोबत सुद्धा काही चर्चा करू आणि समजून घेण्याचा प्रयत्न करू की ते या सगळ्याबद्दल विचार करतात, काय नेमका विचार करतात. हां, तर काय नाव आहे तुझं दादा?
सागर गायकवाड.
काय करतोस तू?
का नाही, शाळा झाली आहे बारावी, आता जर कामं करतोय.
बरं, कसलं काम करतोस तू?
आता काय रोजगार, बांधकाम
बरं, मग आता मला सांग, आता election आलेत, तुला मतदान आहे का आता आणखी?
आहे.
किती वय आहे?
आता तेवीस वय आहे.
म्हणजे काढले मग वोटिंग कार्ड आहे.
हा हा हाय.
बरं, मग आता कोणाला या वेळेस मतदान?
abhimanyu Pawar साहेबांना करणार.
कसं काय abhimanyu Pawar साहेबांना?
खूप कामं केले त्याने. गावचा कारखाना, आम्हाला रोजगार मिळत नव्हते, कारखान्यामध्ये रोजगार दिले.
बर
नंतर रोडचे कामं केले, समाज मंदिरचे कामं केले, आसपासच्या गावामध्ये पाणी नव्हतं, पाणी पुरवठा केले.
बर बर
खूप खूप कामं केले abhimanyu Pawar साहेबांनी.
हम्म. मग आता आता तरुण म्हणून काय वाटतंय, सगळे जे तरुण पोर आहेत समजा आपल्या परिसरातले, गावातले, ते काय विचार करतात या सगळ्या?
तरुण पिढीसाठी बी चांगली योजना काढली ना, लेकरावाला शाळेला म्हणा, विद्या मुलीं मुलींसाठी चांगली सुविधा केली.
हम्म.
तशी शाळेची फीस कमी केली, शिक्षणासाठी चांगले चांगले कामं केलेत.
बर बर हम्म.
तरी रोजगार फिरणारे पोरं यांना अभिमान दिला की तुम्ही शिका, असं काही करा, तुमच्यासाठी चांगलं होईल, असं तसं ती.
हम्म. तुझ्या संपर्कातले काही लोक लागलेत का कारखान्याला वगैरे इथं काय कामाला?
हो, कामाला लागलेत ना चांगले. पुण्याला काय, इकडं लातूरला काय जॉबवर आहेत पोरं माझ्या संगतीचे.
बर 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 ठीक आहे.
हां, चांगले काम.
तर या ठिकाणी आपण तरुणांसोबत सुद्धा चर्चा केलेली आहे आणि त्यांचं या सगळ्याबद्दल काय मत आहे हे आपण इथं जाणून घेतोय. आणखी काही लोकांसोबत आपण इथं मार्केटमध्ये चर्चा करू आणि बघू या सगळ्याबद्दल ते लोक काय विचार करतात. आज शनिवार आहे आणि ह्या गावचा आठवडी बाजार आहे killari चा. बरीचशी रेलचेल आहे. आजूबाजूच्या बऱ्याच खेड्या गावातील लोक या ठिकाणी बाजारानिमित्त या गावामध्ये येत असतात आणि इव्हिनिंगचा टाईम आहे संध्याकाळचा, तर बऱ्याचशा गाड्या पण इथं आता आपापल्या गावाकडे जाताना आपल्याला दिसून येतात. काही सिनियर मंडळी आपल्याला परत इथं भेटले आहेत. काय नाव आहे मामा तुमचं?
बसवराज रामदास आंडगे, killari.
killari चेच तुम्ही का?
killari killari.
बरं बरं. काय आता सध्या निवांतच का?
हां, शेती काम आहे, शेती.
शेती काम आहे.
हा
बरं बरं बरं. मग आता कसं आहे, काय वातावरण गावातलं, काय विकासाचे मुद्दे आहेत, काय विषय आहे?
विषय काय आता स- आपत तहसील तर यायला साहेबांनी मंजूर केले आणि काम चालू होणार होणार पण मंजूर केले.
बरं बरं. सुरू झालंय का मग आता हे काम? काम चालू होणार आहे. बरं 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 बरं. तुम्हाला पगार वगैरे शासनाची कसं आहे?
हा, शासनाची दोन हजार ते मोदीचे आणि पुन्हा शिंदे सरकारची दोन हजार असं येत दोन.
बरं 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 बरं.
हा राज
मग काय वाटतंय, कोणाचा हवा आहे यावेळेस, वातावरण कोणाचं आहे?
वातावरण अपमान पवारचं.
पवारांचं आहे.
हा, पवार.
बरं, येते निवडून वाटते का?
हा, शंभर टक्के.
बरं, तर ठीक आहे.